मागच्या भागात बघितलं होतं की समीरचा लग्नासाठी होकार आल्यानंतर नित्याने आपला होकार कळवला आणि रूममध्ये निघून गेली. आता पुढे. नित्या रात्री रूममध्ये विचार करत होती. मी जे करते ते योग्य आहे ना? समीर मनापासून तयार आहे का? तो असा का वागतोय? त्यावेळी मला नाकारलं होतं, मग आता का होकार दिला आहे? मी त्याचा विश्वासघात केला असं बोलला होता तो. पण मी काय केलं होतं त्याने ते सुद्धा सांगितलं नाही. चुकून माझ्या हातून काही घडलं होतं का? पण तसं काहीही मला आठवत नाही. ज्या व्यक्तीने माझ्या आयुष्यात परत येऊ नको म्हटलं त्याच व्यक्तीने आज मला स्वीकारलं. त्या दिवशी पण त्याने माझ्याकडे ठीक बघितलं नाही. तो तयार कसा होऊ शकतो? पण तिला कुठे माहिती आहे ही सगळी मीनाताईची कृपा आहे. हा समजायला एवढा अवघड का आहे? काहीच समजायला मार्ग नाही. विचार करून करून डोकं दुखू लागलं. मग तिने एक निर्णय घेतला. जे होईल त्याला धीराने समोर जायचं. जे व्हायचं आहे लाईफमध्ये ते होणारच आहे. आपण का एवढा विचार करतोय? तिने प्रियाला कॉल केला. प्रिया ही तिची एक मन मोकळं करायची हक्काची जागा होती. ती तिला तिच्या सुखदुःखात नेहमीच सोबत असायची. खरंच आयुष्यात एखादी तरी अशी व्यक्ती हवी जिच्यासमोर आपण आपले सुखदुःख वाटून घेऊ शकतो, जी आपल्याला कधीच जज करणार नाही, सदैव सोबत असेल. हॅलो प्रिया, नित्या म्हणाली. हां बोला मॅडम, काय म्हणता? प्रिया म्हणाली. प्रिया, आज त्यांचा होकार आला. मी लग्नाला होकार दिला, नित्या म्हणाली. त्याने तुला होकार दिला? ज्याने स्वतः तुला नाकारलं तोच आज तुझ्याशी लग्न करायला तयार आहे. अजब रसायन आहे, प्रिया म्हणाली. मी योग्य निर्णय घेतला ना? नित्या म्हणाली. नितू, तू प्रेम करतेस त्याच्यावर. तेव्हाही करत होतीस आणि आजही करतेस. पण आधी जे सहन केले तसं परत करत बसायचं नाही. जर तो तुला त्रास देईल तर तुलाही त्याला त्रास देण्याचा पूर्ण हक्क आहे. तुझं प्रेम तुझ्याजवळ येतंय तर तू नक्कीच कर त्याचा स्वीकार. कदाचित देवानेच तुम्हाला एकमेकांसाठीच बनवलं असेल म्हणून तो परत तुमची भेट घडवून आणतोय, प्रिया म्हणाली. बरं, नित्या म्हणाली. डार्लिंग, ज़्यादा सोच मत, जो होगा अच्छा ही होगा. नहीं होगा तो भी हम मिलके अच्छा करेंगे. और आणि काही केलेच ना मागच्यासारखं तर मी सोडणार नाही त्याला. असा धुवेल, असा धुवेल ना, चार दिवस बेडवरून उतरणार नाही. देख लेना, तब मत रोकना. हाय मेरे प्यार को मत मार. प्रिया तिला हसवायला नौटंकी करू लागली. तुला बरोबर माहिती ना मला कसं हसवायचं ते. Thank you so much best. तू माझ्या लाईफमध्ये आहेस. नित्या म्हणाली. ए आहेस काय असणार नित्या, मी नेहमी तुझ्यासोबत असेल. तुझ्या प्रत्येक निर्णयाला मी सपोर्ट करेल. प्रिया म्हणाली. Thank you, तू माझ्या मनावरचं ओझं कमी केलं. नित्या म्हणाली. बरं आता ठेवू का? मला खूप झोप येतेय यार. प्रिया म्हणाली. हां ठेव, बाय. नित्या म्हणाली. प्रियाशी बोलून नित्याला आता खरंच बरं वाटत होतं. ती जास्त विचार न करता झोपली. दोन दिवसानंतर. या या सुमती, कमलाकर, वहिनी आलेत गं. वसंतराव म्हणाले. सुमतीताई किचनमधून बाहेर आल्या. मीनाताई जवळ जात. कशा आहात ताई? मी मस्त. तुम्ही कशा आहात? सूनबाई कुठे आहे आमची, दिसत नाही? मीनाताई म्हणाल्या. आम्ही पण ठीक. या बसा ना. नित्या कॉलेजला गेली आहे. इम्पॉर्टंट काम होतं त्यामुळे गेली. येईल ती थोड्या वेळात. थांबा मी पाणी आणते. सुमतीताई म्हणतच किचनकडे गेल्या. देशमुख परिवार आज या दोघांच्या एंगेजमेंट आणि लग्नाची तारीख ठरवायची होती म्हणून केतकरांकडे आला होता. समीरला काम होतं त्यामुळे तो अन अंकित मागून येणार होते. ते चौघे बोलत बसले. थोड्याच वेळात नित्या आली. तिने मीनाताई व कमलाकररावांना बघताच त्यांना नमस्कार केला. नमस्कार करते हो काकू. नित्या म्हणाली. अगं काकू काय, आई म्हण आता. लेक आहेस तू आमची. सुखी राहा. मीनाताई म्हणाल्या. नित्याने हो मध्ये मान हलवली. तिने कमलाकररावांनासुद्धा नमस्कार केला. जा बाळा, फ्रेश होऊन ये. सुमतीताई म्हणाल्या. हो आई. म्हणत नित्या रूममध्ये गेली. तिला फार धडधडत होतं. परीक्षांपूर्वी जसं घाबरायला होतं तसंच काहीसं तिला वाटत होतं. You idiot! कोण म्हणत असेल ओळखलं असेलच तुम्ही. दिसत नाही का? डोळे आहेत की बटाटे? प्रिया डोक्याला चोळतच रागात बोलत होती. What? Mind your language. तोंड आहे की गटार? कसली भाषा आहे ही? अंकित पण रागाने तिच्याकडे बघत होता. नित्याच्या घरच्यांनी तिला बोलावलं होतं त्यामुळे ती स्कूटी घेऊन आली. पार्क करून ती घराकडे धावतच सुटली. अंकित कार पार्क करून किल्ली फिरवत कॉलवर असलेल्या समीरची वाट बघत होता.
त्याच्या हातातील किल्ली खाली पडली. ती उचलायला तो बसला आणि उठताच खाली लक्ष न देता धावत येणाऱ्या प्रियाला आदळला. दोघांच्याही डोक्यांनी टक्कर घेतली. त्यामुळे ते भांडत सुटले होते. तुझं तोंड गटार असेल, आंधळा कुठला, नासका बिबा, माकडतोंड्या. प्रिया तोंडाला येईल ते बोलत होती. मुलगी आहे की कोण? चुकी तुझी होती, तू येऊन आपटली आणि मलाच बोलते. सॉरी म्हणायचं सोडाच, पण मलाच ओरडते. बावळट मुलगी. आणि मी नाही माकडतोंड्या, तूच असशील. चोर तो चोर, वरून शिरजोर. अंकित म्हणाला. ए, कोण चोर? तुला कोणी मध्ये यायला सांगितलं? मी जात होते ना. आणि तू आहेस तरी कोण? कशाला आलास? निघ इथून. प्रिया म्हणाली. तू कोण गं? मी का निघू? तुझं घर आहे का? तूच निघ. अंकित म्हणाला. दोघेही कचाकचा भांडत होते. प्रिया तर एक्सपर्ट होतीच, पण अंकितसुद्धा माघार घेत नव्हता. अंकित, काय चाललं आहे? कोणाशी भांडत आहेस? समीर कॉल संपवून आला होता. बघ ना ही कोण कुठली? चुकी असून माझ्याशीच भांडत आहे. अंकित म्हणत मागे फिरला. त्यामुळे तो जागेवरून थोडासा सरकला गेला आणि त्याला प्रिया दिसली. अंकित आड असल्यामुळे त्याला ती आधी दिसली नव्हती. दोघेही एकमेकांकडे बघत होते. बघ ना ही स्वतःच आदळली आणि स्वतःच कांगावा करते. भांडकुदळ कुठली. अंकित म्हणाला. प्रिया, तू? कशी आहेस? समीर खुश होऊन म्हणाला. ठीक आहे. म्हणत प्रियाने वाकडं तोंड केलं. तिला त्याचा खूप राग येत होता. तिच्या हातात असतं तर तिने त्याला चांगला चोप दिला असता. त्याने तिच्याशी मैत्री तोडली आणि तिच्या बेस्ट फ्रेंडला किती त्रास दिला होता. समीर, तू हिला ओळखतोस? अंकित आश्चर्याने म्हणाला. हो, ही माझी मैत्रीण प्रिया. ही आणि ती एकत्रच होत्या. आणि हा माझा मित्र अंकित. समीर म्हणाला. मी नित्याची बेस्ट फ्रेंड आहे. याची कोणीही नाही. नाक उडवत. हा तुमचा मित्र आहे म्हणूनच तुमच्यासारखा आहे. जरा हळू आवाजात प्रिया म्हणाली. Priya, I am sorry. Sameer म्हणाला. सोडा मिस्टर समीर, आपण आता फ्रेंड नाही आहोत. मी नित्यासाठी इथे आली आहे. तुम्ही मला कधी फ्रेंड मानलं नाही. तुम्ही तिलाच नाही तर मलाही दूर केलंत. काय कारण ते तुम्हालाच ठाऊक. Welcome जिजू. तेवढंच नातं असेल आपल्यात आता.
प्रिया निर्विकारपणे म्हणाली. बोलत होती. प्रिया सॉरी बोलतोय ना, प्लीज माफ कर मला. तुझ्या त्या फ्रेंडमुळे झालं हे. मला तुझ्याशी काहीच प्रॉब्लेम नव्हता. समीर म्हणाला. मिस्टर समीर, तुम्ही तिच्याबद्दल माझ्यापुढे काही बोलूच नका. मला तुमच्याशी बोलायची इच्छा नाही. ज्याच्यात नातं टिकवायची धमक नसते त्याने नातं जोडूही नये. म्हणत प्रिया तिथून रागातच निघून गेली. समीर, वेळ दे, होईल नीट. अंकित म्हणाला. खरं तर तो पण विचारातच होता. जर नित्याने याचा विश्वासघात केला तर प्रिया का याच्यावर एवढी रागावली आहे? आणि जेव्हा हा नित्याबद्दल बोलला ती जास्तच रागावली. मला वाटतंय तसंच कदाचित समीरचा गैरसमज झाला असेल का? कुछ तो गडबड है. ये लडकी बहुत काम आएगी. नेमकं काय झालं होतं मी शोधून काढणारच. त्यासाठी हिच्याशी मैत्री करावी लागेल. बाकी ॲटम बॉम्ब मस्त आहे. मज्जा येईल सतवायला. विचार करता करता मनाशीच हसला. तू तिच्या नादी लागू नको, कच्चा फाडून खाईल ती. समीर म्हणाला. सोड रे, तू माझी काळजी नको करू. अंकित म्हणाला. नालायक, माझं डोकं फोडलं असतं आज. प्रिया चरफडतच घराकडे जात होती. काकू मी आली. म्हणतच ती जाऊन सुमतीताईंच्या गळ्यात पडली. अगं गधडे, पाडशील मला. आज आली होय काकूची आठवण. सुमतीताई म्हणाल्या. त्याचं काय आहे ना काकू, तुझं हे बाळ खूपच थकतं बघ काम करून. जरासा वेळ नाही मिळत त्याला. प्रिया नाटकीपणे म्हणाली. ओलेलेले माझं बाबू. वेडी. सुमतीताई म्हणाल्या. काका कसे आहात? प्रिया म्हणाली. मी मस्तच गं, तू कशी आहेस? वसंतराव म्हणाले. कशी दिसतेय मस्त, मजेतच आहे मी. प्रिया म्हणाली. कमलाकरराव आणि मीनाताई त्यांच्या ह्या चाललेल्या नौटंकीकडे कौतुकाने बघत होते. अरे हा, मी विसरलेच. मीनाताई, ही आमच्या नित्याची जिवलग मैत्रीण प्रिया आहे आणि हे समीरचे आई बाबा. सुमतीताई ओळख करून देत म्हणाल्या. नमस्कार काका. नमस्कार काकू. प्रिया म्हणाली. खूप गोड आहेस बाळा. मीनाताई म्हणाल्या. Thank you. दात दाखवत प्रिया. तारीफ जी झाली होती तिची. प्रिया, नित्या वर आहे, जा तिला घेऊन ये. सुमतीताई म्हणाल्या. हो आलेच. प्रिया म्हणाली. तेवढ्यात हे दोघे आत आले. त्यांना बघून नाक मुरडत प्रिया नित्याच्या रूमकडे गेली. या या जावईबापू, बसा. वसंतराव म्हणाले. काका अहो समीरच म्हणा. समीर म्हणाला. बर बर. वसंतराव हसतच सगळेच गोष्टी करत बसले होते. सुमतीताई सगळ्यांना नाश्ता पाणी बघत होत्या.
कधीच ठरवायचं लग्न? तुम्ही सगळे फ्री असणार ना? मग तेव्हाच काढू लग्न, म्हणजे अटेंड करू शकणार. बाकी अंकित आणि प्रिया जेव्हा जेव्हा समोर येतील धमाके तर होतच राहतील. व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि हां, सोबतच कमेंट पण करा.